जेव्हा एनडीटीव्ही अडाणीने टेकओव्हर केलं, Network eighteen अंबानीने टेकओव्हर केलं, एनडीटीव्ही अडाणीने टेकओव्हर केलं, जे जे आपल्या गैरसोयीचं आहे, एनडीटीव्ही उभा राहत होता. एनडीटीव्ही प्रणय रॉयच्या काळामध्ये एक त्याला काहीतरी एक विचारांचं अधिष्ठान होतं, तत्वांचं अधिष्ठान होतं, आपल्याला पटणारं असेल नसेल पण होतं ते अधिष्ठान. जे जे तत्वांच्या आधारे, विचारांच्या आधारे, पत्रकारितेशी असलेल्या बांधिलकीच्या आधारे आपल्याला विरोध करतायत त्या सगळ्यांना संपवून टाका. हे चौदा साली सुरू झालेलं जे कॅम्पेन होतं नरेंद्र मोदी आणि उद्योगपतींच्या अलायन्सचं, म्हणजे अंबानी आणि नरेंद्र मोदी, ते अडाणींनी पुढे चालवलं, एनडीटीव्ही टेकओव्हर केला. मधल्या काळात या देशातल्या वर्तमानपत्रांनी, या देशातल्या सगळ्या चॅनल्सनी आपला पाठीचा कणा गमावला आणि आज अशी अवस्था आहे की बहुसंख्य वर्तमानपत्र, बहुसंख्य चॅनल्स यांची गणना सरपटणाऱ्या पाण्यात करावी अशी स्थिती आहे.